सात वर्ष के वर्ष सत्ता बैठे सत्ता हजार দাদা <laughs> চাহ मुकाबला सर रोह्यामध्ये देखील असाच वाद झाल्याचं या ठिकाणी समोर आलंय मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते जमले होते काय तणावाची परिस्थिती आहे नेमकं काय कारण होतं वादाचं निवडणूक आहे म्हटल्यावर थोडस त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असतो थोडसं गरम गरमजोशपणा असतो पण रोह्याची संस्कृती ही चांगली राहिलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षांच्या काही सहकार्यामध्ये थोडीशी आ, या मतदानाच्या दरम्यान थोडीफार झाली पण मी असेल आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी असेल आम्ही सामंजस्याची भूमिका घेऊन मतदानाला किंवा या सर्व प्रक्रियेला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची पूर्णपणाने खबरदारी आम्ही दोन्ही पक्षाचे जबाबदार कार्यकर्ते घेणार हे बघा हे लोकशाही लोकशाहीमध्ये सर्वांना सारखा अधिकार असतो आज माझा मुलगा रोशन चापेकर उमेदवार म्हणून हे पुढे त्यांच्या पायाखालची जमीन हल्ली म्हणून त्यांनी माझ्या मुलाला एवढा पोलीस प्रशासना समोर माझ्या मुलाला टीबू लागवून मारला त्यांनी आणि माझ्या मुलाचा उद्या काही कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण आज जर पोलीस लोकांनी जर कंप्लेंट नाही घेतली आणि त्याला जर अटक नाही केली तर मी सर्वांसमोर करणार आहे आज तेवढा मी निश्चित सांगतो उद्या माझ्या मुला जाऊन आज एवढ्या हजारो लोक समोर जर मारत असेल तर उद्या आम्हाला इथं राहायचंय उद्या जबाबदारी कोण घेणार आहे आणि असं सगळे त्यांचे मी कुठला पक्षाचा नाहीये माझा मुलगा बीजेपी मधून कमल उभा आहे आणि पीपुटला तो व्यवस्थित नाही ज्यांचं त्यांनी त्यांच्या मुलाने जाऊन माझ्या मुलाला मारलेलं आहे हा समीर शेडगे समीर सपकाळ समीर सपकाळ आणि त्यांचा मुलगा त्यांनी सर्व ग्रुपने जाऊन माझ्या मुला दोन्ही मुलाला मारलेलं आहे तुमची आता काय भूमिका आहे माझी भूमिका त्याची माझ्या मुलाला योग्य नाही मिळायला पाहिजे नाही तर मी रोहा मध्ये जे काय प्रकार घडलेला आहे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची तिथं जोरात हानामाऱ्या झाल्या तिथं शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी झाल्या परंतु राष्ट्रवादीसोबतच का जिल्ह्यामध्ये भानगडी होत आहेत हे देखील थोडं आत्मचिंतन तटकर्यांनी करावं अशी मला त्यांनी विनंती आहे कारण की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने रोहा बदलतोय रोहाची जनतेने या ठिकाणी सांगितलेलं आहे की सत्ता परिवर्तन ही अटळ आहे आणि रोहाची जनता ही वाट पाहते की उद्या धनुष्य बाणावरती तिथं असणाऱ्या आमच्या धोत्रे काकी यांना कशा पद्धतीने निवडून द्यायचं आणि रोह्यामध्ये जो प्रचंड एवढ्या वर्षी झालेला दा भ्रष्टाचार तो भ्रष्टाचार पण रोह्याची जनता उद्या बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही याचा मला आत्मविश्वास आहे अनिकेत तटकरेंना कदाचित माहिती नसेल परंतु त्यांनी त्याच्या ते पप्पाला विचारावं की भरत शेठ आणि विकास गोखोलेचं नाव घेतल्याशिवाय तटकरेंना घात जात नव्हता लोकसभेला आणि त्यावेळेला जर का कडेलोट कुणाचा होणार होता त्यावेळेला आदरणीय महेंद्र दळवी साहेब रवीशेठ पाटील साहेब असतील भरत शेठ असतील किंवा योगेश कदम असेल या सर्वांनी तो कडेलोट थांबवलेला आहे आणि तो त्याची इच्छा आहे ती दोन हजार एकोणतीसला तोही देखील आम्ही पूर्ण करून देऊ